सार्वजनिक बांधकाम भवन, शरणपूर रोड, नाशिक येथे मराठा समाजाच्या 500 विद्यार्थी, 500 विद्यार्थिनी तसेच धनगर समाजाचे 100 विद्यार्थी, 100 विद्यार्थिनी सारथी विभागीय कार्यालय 10 मजली इमारतीचा 225 कोटी रुपयांच्या कामाचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री महादेव जानकर, पालकमंत्री दादाजी भुसे, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या प्रमुख उपस्थितीत कोनशिलेचे अनावरण करून कुदळ मारून पार पडला. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर अतिथींचे प्राध्यापक आमदार देवयानी फरांदे, पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी सकल मराठा समाज आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले नानासाहेब बच्छाव, अखिल भारतीय मराठा महासंघाचे युवा अध्यक्ष व्यंकटेश नानासाहेब मोरे यांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सन्मान चिन्ह ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सकल मराठा समाज बांधव, सकल धनगर समाज बांधव यांच्या हस्ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार सोहळा पार पडला. त्याचबरोबर प्राध्यापक आमदार देवयानी फरांदे यांनी केलेल्या विविध विकास कामांवर आधारित विकास पर्व या पुस्तिकेचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. शरणपूर रोड येथे मराठा समाजाचे 500 विद्यार्थी, 500 विद्यार्थिनी, धनगर समाजाचे 100 विद्यार्थी, 100 विद्यार्थिनी, त्याचबरोबर सारथी विभागीय कार्यालय 10 मजली इमारतीचा भूमिपूजन सोहळा विविध मान्यवर, सकल मराठा बांधव तसेच धनगर समाज बांधवांच्या उपस्थितीत पार पडला. Star 24 Fast News साठी भैयासाहेब कटारे सह गौरव पाटील, नाशिक.